आता पाहूयात मोठी ब्रेकिंग न्यूज. सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भातची ही ब्रेकिंग न्यूज आहे. सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भात कराड उत्तर तालुका काँग्रेस कमिटीची कार्यकारिणीची बैठक नुकतीच संपन्न झाली. यासाठी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचार नियोजनासाठी अत्यंत योग्य नियोजन केले असून यासाठी कराड उत्तर काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस, सेवादल, अल्पसंख्याक विभाग, सेवादल, किसान काँग्रेस, ओबीसी विभाग, सोशल मीडिया व इतर सेलच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक मसूर येथील अश्वमेघ मंगल कार्यालयात पार पडली. या बैठकीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य उदयसिंह पाटील, युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष शिवराज मोरे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, कराड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष निवासराव थोरात, नरेश देसाई, राहुल चव्हाण, सातारा जिल्हा युवकचे अध्यक्ष अमरजित कांबळे, शिवाजी विद्यापीठ सेनेट सदस्य व जिल्हा युवकचे उपाध्यक्ष अमित जाधव, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष अजित केंजळे, सौ कल्पना यादव, प्रताप पिसाळ, प्रकाश पाटील तसेच अजितराव पाटील चिखलीकर, सुदाम दीक्षित, भीमराव डांगे, दीपक लिमकर, युवकचे कराड उत्तर अध्यक्ष शिवराज मोरे, प्रवीण पिसाळ, महानंदचे संचालक वसंतराव जगदाळे, संपतराव इंगवले, नंदकुमार जगदाळे, किसान सेलचे उमेश मोहिते, ओबीसी विभागचे दत्ता काशीद, सेवादलाचे संजय घाडगे, सौ मृणालिनी मोहिते, नौशाद मोमीन, शहानूर देसाई, अतुल थोरात, तुषार लोंढे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.